नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे सुकं खोबरं वर्षभर साठवण्याची एक असरदार पद्धत. कोणत्याही पद्धतीचे जेवण बनवताना हमखास खोबऱ्याचा वापर केला जातो. अनेकदा आपण घरात जास्त प्रमाणात सुके खोबरे आणतो, मात्र त्याची साठवण कशी करावी ते समजत नाही. चुकीच्या पद्धतीने खोबऱ्याची साठवणूक केल्यास ते काळे पडते तसेच चवीला खवट लागते. चला तर मग जाणून घेऊया खोबरे साठवणूक करण्याची योग्य पद्धत. डब्यात खोबरे ठेवण्याआधी मिठाच्या पाण्याने एक कपड्याच्या साहाय्याने खोबऱ्याची वाटी आतून पुसून घ्या. खोबरे पुसून झाल्यावर कडक उन्हात वाळत घाला. खोबरे खराब होऊ नये म्हणून खोबऱ्याला आतल्या बाजूने खोबरेल तेल लावू शकता आणि त्यानंतर ते खोबरे एका पिशवीत बांधून एका टाईट बंद होणाऱ्या डब्यात ठेवा.
अशा नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Marathi Amrutdhara.